श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास श्रावणातल्या दुसऱ्या सोमवार निमित्त असणार आहे, कारण उद्या आहे श्रावणातला दुसरा सोमवार. तर उद्या शिवामूठ जी असणार आहे ती तिळाची असणार आहे, तर अर्थात आपल्याला शिवपिंडीवर तीळ हे अर्पण करायचेच आहे. पण या व्यतिरिक्त दिवसभरामध्ये आपल्याला कुठली कामं करायची आहे हे देखील आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐकत राहा. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, उद्या अर्थातच आपल्याला लवकरच उठायचं आहे. उठल्यानंतर अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे तीळ टाकायचे आहे. जे तीळ तुम्हाला घरामध्ये मिळतील, तुमच्याकडे जे असतील ते तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतात. त्यानंतर घरामध्ये गोमूत्र किंवा गंगाजल शिंपडायचं आहे. जशी आपण इतर सणावाराला किंवा विशेष तिथीला जशी सुरुवात करतो तशीच आपल्याला करून घ्यायची आहे. त्यानंतर आपला उंबरठा वगैरे स्वच्छ करून घ्यायचा आहे, हळदीचं लेपन वगैरे करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या उंबरठ्यावर एक वस्तू जाळायची आहे, कापरासोबत काही गोष्टी जाळायच्या आहे, जेणेकरून आपल्या घरातील निगेटिव्हिटी संपण्यासाठी मदत मिळेल. आता हे जाळण्यापूर्वी तुम्ही उंबरठ्याच्या तिथे जिथे तुम्हाला जागा मिळेल तिथे एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तेलाचा लावा, तुपाचा लावा, पण लावायचा आहे. कणकेचा असला तर कणकेचा लावा, साधा असेल एखादी दिवा जर तुमच्याकडे एखादा एक्स्ट्रा असेल तर तो लावला तरीही हरकत नाही, पण त्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आहे किंवा दिव्याखाली जरी तुम्ही तीळ ठेवले तरीही चालणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला एक दिवा मुख्य दरवाजाच्या ठिकाणी लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर उंबरठ्यावर कापरासोबत काही गोष्टी जाळायच्या आहे. त्या कुठल्या, तर कापरासोबत आपल्याला थोडेसे तीळ जाळायचे आहे. बघा, जे तुमच्याकडे आता उद्या उपस्थित असतील ते तीळ तुम्ही नक्कीच घेऊ शकता. तर एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे, त्यावर दोन चार कापराच्या वडा ठेवायच्या आणि तीळ टाकायचे आणि ते प्रज्वलित करायचं. असं करत असताना कुठलाही जो मंत्र तुम्हाला येत असेल, भगवान शंकरांचा येत असेल किंवा मग तुम्हाला श्री स्वामी समर्थ असं म्हणायचं असेल तरीही तुम्ही म्हणू शकतात, पण फक्त मनापासून एखादा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. कारण मंत्र म्हटलं तर एक प्रकारे आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी आणण्याचं काम करतात. त्यामुळे जो तुम्हाला सोपा वाटेल, जो तुम्हाला म्हणावासा वाटेल तो मंत्र तुम्हाला या ठिकाणी म्हणायचा आहे. अगदी पाच मिनिटाचं काम आहे, ते तुम्ही सकाळी सकाळी नक्कीच करू शकतात, पण याने आपल्या घरातील निगेटिव्हिटी संपण्यासाठी मदत मिळणार आहे. त्यानंतर मुख्य दरवाजावर शुभ लाभ लिहून घ्यायचा आहे आणि आपली जी काही देवपूजा आहे ती करायला घ्यायची आहे. देवपूजा करताना शिवशंकराच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेकासाठी तुम्ही पंचामृत वापरू शकतात किंवा तुमच्याकडे फक्त दूध असेल तर ते वापरू शकतात किंवा साधं पाणी जरी वापरलं तरीही चालणार आहे. पण उद्याचा दिवस विशेष मानला जातो, त्यामुळे जर पंचामृत असेल तर अत्युत्तम. तर पंचामृताने तुम्ही अभिषेक करू शकतात. या व्यतिरिक्त शिवपिंडीवर ज्या ज्या गोष्टी अर्पण केल्या जातात त्याचं महत्त्व काय आहे हे मागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर आपल्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तरीही आता थोडक्यात सांगते, तर तुम्ही शिवपिंडीवर काय काय अर्पण करू शकता तीळ सोडून. आता शिवामूठ तीळ आहे त्यामुळे तीळ तर आपल्याला अर्पण करायचेच आहे, पण या व्यतिरिक्त बेलपत्र आहे, त्यासोबतच धोत्राचं फूल आहे, धोत्राचं फळ आहे, बेलाचं फळ आहे, गोकर्णाचं फूल आहे. ज्या गोष्टी शिवाला प्रिय आहे त्या तुम्हाला अर्पण करायच्या आहे. जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते. असं नाही की मग ते नाही तर मग आपली पूजा स्वीकारली जाणार नाही, असं काहीही नाही. जे जे आपल्याकडे आहे ते ते आपण वापरून पूजा करायची आहे. भोलेनाथ आहे ते आपल्या थोड्याशा पूजेनेही प्रसन्न होणारच आहे, पण तरीही शक्य होईल तितकं आपल्याला करायचं आहे. सगळ्याच गोष्टी सगळ्यांना शक्य कधीच होत नाही, त्यामुळे एखादी गोष्ट राहून गेली तर फार मनाला लावून घेऊ नये. फक्त जे कराल ते मनापासून करा. आता पूजा वगैरे करून झाल्यानंतर आपल्याला दिवसभरामध्ये काही उपाय देखील करायचे आहे. तर दिवसभरामध्ये करण्यासारखे जे उपाय आहे ते कुठले आहे तर बघा, आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा लावायचा आहे. तो दिवा लावताना तुम्ही कणकेचा बनवून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडेसे तीळ, काळे तीळ जे आहे ते मिक्स करून जर तुम्ही हा दिवा बनवला आणि पिंपळाच्या झाडाखाली ठेवला, त्यामध्ये तिळाचं तेल, मोहरीचं तेल टाकलं आणि प्रज्वलित केला तर निश्चितच पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी मदत मिळते. त्या ठिकाणी बसून ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हटला तरीही चालणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी हा छोटासा उपाय करू शकता. त्यानंतर उद्या आपल्याला मुलांसाठी देखील एक छोटासा उपाय करायचा आहे किंवा आपल्या पतीसाठी जरी उपाय केला आणि दोघांसाठी जरी करण्याची इच्छा असेल तर तुम्ही दोघांसाठी करू शकतात. तुम्हाला स्वतःसाठी करायचा असेल तर तुम्ही स्वतःसाठी देखील करू शकतात. तुमचे पती तुमच्यासाठी करणार असतील तर त्यांच्याकडून करून घ्या, तुम्ही स्वतःहून तुमच्यासाठी केला तरीही चालणार आहे. तर उपाय काय करायचा आहे तर आपल्याला उद्या पतीवरून किंवा मुलांवरून थोडेसे काळे तीळ उतरवून टाकायचे आहे. संध्याकाळच्या वेळेस करू शकतात किंवा दिवसभरात जेव्हा शक्य होणार आहे तेव्हा तुम्ही नक्कीच करू शकतात. आता हा उपाय करताना जसं नेहमी आपण करत असतो तसं आसन द्यायचं आहे बसायला, पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसायला लावायचं आहे. त्यानंतर ते जे काळे तीळ आहे ते डोक्यावरून सात वेळेस उतरवायचे आहे आणि उत्तर दिशेला फेकून द्यायचे आहे. तीळ घेताना नेहमीप्रमाणे आजही सांगत आहे की खूप थोडे तीळ घ्यायचे आहे, अगदी दोन चार दाणे जरी हातामध्ये आले तरीही चालणार आहे, त्याचंही तितकंच महत्त्व असणार आहे. पण खूप मूठभर घेऊ नका, कारण आपल्याला ते उत्तर दिशेला फेकायचे असतात आणि आजूबाजूच्या लोकांचा काहीही गैरसमज होऊ नये याकरिता आपल्याला ही विशेष काळजी घ्यायची आहे. कारण आपण कुठलेही उपाय करतो, कुठल्याही सेवा करतो, हे फक्त आपल्या स्वतःच्या कल्याणासाठी असतात. इतरांचं वाईट व्हावं, इतरांचं नुकसान व्हावं हा हेतू आपल्यामध्ये नसतो. पण तरीही जर तुम्ही असे जास्त तीळ घेत असाल तर तो गैरसमज होऊ शकतो, म्हणून ही विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तर तीळ घेताना थोडेसेच घ्या. त्यानंतर शिवमंदिरातून तुम्हाला काही गोष्टी घरी घेऊन यायच्या आहे. जसं मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तशाच पद्धतीने तुम्हाला उद्या देखील करायचं आहे. ज्यांना मागच्या सोमवारी शक्य झालं नाही ते उद्या करू शकतात किंवा मागच्या सोमवारी ज्यांनी केला आहे त्यांनी परत उद्या केला तरीही चालणार आहे. तर काय आणायचं आहे तर बेलफळ उचलून आणायचं आहे आणि एक बेलपत्र उचलून आणायचं आहे. ते तुम्ही वाहिलेलं असेल तरीही चालेल, दुसऱ्यांनी कोणी वाहिलेलं असेल तरीही चालेल. ते घरी घेऊन यायचं आहे आणि जे बेलपत्र आपण आणलेलं आहे त्यावर ओम नमः शिवाय असं लिहायचं आहे चंदनाने. आणि मग ते आपलं जे काही तिजोरी आहे, महत्त्वाची कागदपत्र आहे, पैसे वगैरे तुम्ही जर गल्ला वगैरे असेल तर त्यामध्ये तुम्ही ते पुसून वगैरे ठेवू शकतात. आणि जे बेलफळ आहे ते आपल्या घरामध्ये ठेवायचं आहे. मागच्या सोमवारी ज्यांनी हा उपाय केला आहे त्यांनी मागचं जे बेलफळ आहे ते विसर्जित करून द्या आणि पुन्हा नव्याने हे बेलफळ तुम्हाला ठेवायचं आहे. अतिशय सोपा उपाय आहे, त्यासाठी कुठलेही नियम पाळण्याची गरज नाही, पूजाविधी करण्याची गरज नाही, फक्त मनापासून विश्वास असणं गरजेचं आहे. तर हा छोटासा उपाय तुम्ही नक्कीच करून पहा. त्यानंतर आपल्याला उद्या एकवीस तिळाचा उपाय करायचा आहे. तीळ घेताना आपल्याला मोजून घ्यायचे आहे, एकवीसच घ्यायचे आहे, ते आपल्या उजव्या हातावर ठेवायचे आहे. तुम्ही जेव्हा सकाळी पूजा करणार आहात तेव्हाही हा उपाय करू शकतात किंवा मंदिरात जाणार असाल तर मंदिरात जाऊनही हा उपाय करू शकतात. घरी केलं तर हरकत नाही, मंदिरात जाऊन केलं तर अतिउत्तम. आता हे तीळ हातात घेतल्यानंतर आपल्याला मागच्या वेळेस जसं तांदळाचा आपण उपाय केला होता तशाच पद्धतीने तिळाचा करायचा आहे. तर आपल्याला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र असा आहे, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. हा जो मंत्र आहे तो तुम्ही जर गुगलवर सर्च केलं तर तुम्हाला मिळून जाईल. या व्यतिरिक्त तुमच्याकडे जर नित्यसेवेचं पुस्तक असेल तर त्यामध्ये देखील तुम्हाला पाहायला मिळेल. तर हा मंत्र अतिशय प्रभावी आहे. ज्यांना खास करून आर्थिक अडचणी आहे त्यांनी आवर्जून ही सेवा करावी किंवा आपल्या आयुष्यात कधी आर्थिक संकट येऊ नये असं ज्याला वाटत असेल त्याने देखील आवर्जून हा छोटासा उपाय, ही छोटीशी सेवा करावी. कारण ही जी सेवा आहे तिचं श्रावणात विशेष असं महत्त्व आहे. त्यामुळे हा उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी नक्कीच करून पहा. या व्यतिरिक्त भगवान शंकरांची आपण कुठली सेवा करू शकतो तर अभिषेक तर तुम्हाला सुरुवातीला सांगितलंच आहे. या व्यतिरिक्त तुम्ही शिव महिम्न स्तोत्र वाचू शकता. संस्कृतमधलं असेल, प्राकृतमधलं असेल, जे तुम्हाला म्हणायला सोपं आहे ते तुम्ही नक्कीच म्हणू शकतात. असं नाही की तुम्ही संस्कृत म्हटलं तरच तुम्हाला फळ मिळेल, असं काही नाही. शेवटी भावना महत्त्वाच्या आहे. आपण किती श्रद्धेने किती भावनेनं ते म्हणत आहोत याला विशेष असं महत्त्व आहे. त्यामुळे जे तुम्हाला म्हणजे सोपं वाटणार आहे तेच तुम्ही करायचं आहे. तुमची मैत्रीण जर संस्कृत वाचत असेल तर मग तुमचाही अट्टहास असा असायला नको की मीही तसंच करेल. हे बघा, ज्याची त्याची श्रद्धा असते त्याला त्याच्या त्याच्या श्रद्धेचं फळ मिळत असतं. त्यामुळे भाषेचा किंवा मग तुम्ही पूजेमध्ये कुठलं सामान वापरत आहात, काय काय गोष्टी अर्पण करत आहात याला महत्त्व नसून तुम्ही किती श्रद्धेने करत आहात याला जास्त महत्त्व आहे, हेच नेहमी लक्षात ठेवा. या व्यतिरिक्त तुम्ही शिवनामावली देखील म्हणू शकतात. अशा पद्धतीने जी सेवा तुम्हाला शक्य होणार आहे ती तुम्ही नक्कीच करू शकतात. त्यासोबतच द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र जे आहे ते नित्यसेवेमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल किंवा गुगलवर सर्च केलं तर तेही तुम तिथेही तुम्हाला मिळून जाईल. तर ही सेवा देखील जर तुम्ही केली तर निश्चितच तुमचा कालसर्प दोष जो आहे त्यापासून मुक्तता मिळण्यासाठी तुम्हाला मदत मिळत असते. पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी देखील मदत मिळत असते. तर आवर्जून जे जे शक्य होईल ते आवर्जून करण्याचा प्रयत्न करा, ते ते करण्याचा प्रयत्न करा. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी शंका वाटत असेल तर तेही विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.